बघा, 4 माणसं 7 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात. एका माणसाचे काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागत असतील तर 5 माणसे 2 स्त्रिया तेच काम एकूण किती दिवसात करतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीची एक क्लुप्ती जागच्या जागेवर कशी? हा संपूर्ण प्रश्न स्त्रियाच्या कार्यक्षमतेमध्ये रूपांतरित करा. मग ते करण्यासाठीच एक वाक्य इथं दर्शवलं की एका माणसाचं काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागतात, याचाच अर्थ एक माणूस म्हणजे 2 स्त्रिया. पहिलं वाक्य बघा, 4 माणसं 7 स्त्रिया काम 8 दिवसात करतात. हे 4 माणसं म्हणजे 8 स्त्रिया, का तर एका माणसाचं काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागतात. मग हे 4 माणसं म्हणजे 8 स्त्रिया, 8 आणि हे 7 अर्थात 15 स्त्रिया एक काम, लक्षात यायला ना तुमच्या, 8 दिवसात करतात. प्रश्न विचारला, 5 माणसं 2 स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? एक माणूस म्हणजे 2 स्त्रिया, हे 5 माणसं म्हणजे 10 स्त्रिया, 5 माणसाच्या 10 स्त्रिया आणि ह्या 2 स्त्रिया, 10 2 अर्थात 12 स्त्रिया तेच काम किती दिवसात करतील असा प्रश्न. उदाहरणार्थ x दिवसात करतील. आता 15 गुणिला 8 कडे येताना 12 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध दिशेनं येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला मांडावी लागते. आता 4 दोन्ही 8, 4 तिरी 12, 3 5 15 म्हणजे 5 आणि 2, खेळ खलास, 10 दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर. 5 माणसं 2 स्त्रिया तेच काम 10 दिवसात करतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.